तालुका घडवतात, बायका जिल्हा घडवतात. तसं मला वाटतं की आंबेगाव तालुक्यातला दिलीप वळसे पाटलांची जे काम लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की त्यांना आज आपण तुम्हीच घडवणार आहात आणि तुम्हीच जास्त लीडनं इकडे निवडून आला असं मला वाटतंय. मी
विजय असो. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो.
तर वळसे पाटलांना मी मंत्रालयात पण भेटलोय, अजितदादांना खूप भेटलोय आणि मला असं वाटतं की यांनी जो काही वायदा केला आहे, मला असं वाटतं की अजितदादांचा वायदा म्हणजे सर्वसामान्यांचा फायदा, याच्यात काय दुसरी तो हे नाही. त्यामुळं यांनी केलेली कामं लक्षात घेतली तर असं वाटतं की ह्यांनाच हक्क आहे की यांच्यासमोर व्हिजन आहे, यांनी सगळं उभं केलेलं आहे. तर या निवडणुकीमध्ये तुम्ही लाखोच्या सक म्हणजे मी जेव्हा जेव्हा विचारलं पाठीमागं इकडं तर ते म्हटले की एक एक मतानं सगळं एक गट्ट्यानं ते निवडून येणार आहे, यांच्याबद्दल कुठलाही संशय कोणाला नाही. ही गोष्ट ऐकून खूप बरं वाटलं आणि एवढ्या संख्येनं तुम्ही जमलात याचा अर्थ तुम्ही एक एका कुटुंबातली एक बाई म्हणजे ती दहा कुटुंब शंभर कुटुंबापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांचं मतपरिवर्तन कोणाला जर संशय असतील तर त्यांचं मतपरिवर्तन तुम्ही कराल या दोन दिवसामध्ये आणि दोन दिवसामध्ये जास्तीत जास्त मतं कसे पडतील आणि घड्याळासमोरचं बटन कसं दाबलं जाईल याच्या संदर्भात तुम्ही सगळ्यांनी काम करा. बूथवर जाताना सगळ्यांनी घेऊन या आणि कसं मतदान करायचं, वेळेत कसं करायचं, बटन कुठलं दाबायचं ह्या संदर्भात सुद्धा बूथ मॅनेजमेंट चांगली ठेवायला पाहिजे, कारण थोडे दिवसच आहेत, दोन दिवसातच या पद्धतीने तुम्ही खूप चांगलं मतदान करा असं मला वाटतंय. इथला जो शेतकरी आहे ह्या शेतकरीचा जो विकास गेला इतक्या सात आठ वेळा टर्न म्हणजे तीस पस्तीस वर्ष तुम्ही निवडून देत आहात, म्हणजे यावेळेला निवडून असणं देणं देण्याचं काही कारणच नाही. साहेबांसाठीचा शेतकऱ्यांसाठीचा डायलॉग सांगा म्हणतायत तर मी पहिला एक मला पाचशे चित्रपट केले आणि सगळे माझे विलनचे चित्रपट असल्यामुळे मी जास्त ते डायलॉग सांगत नाही, पण एक शेतकऱ्याचा डायलॉग आहे जो मला तुम्हाला सांगायला आवडेल. आणि दिलीप पाटलांबद्दल एक डायलॉग सांगतो आणि मग थांबवतो. मला वाटतं जास्त गडबड झालेली दिसते. शेतकऱ्यांचा डायलॉग असा आहे, ఒక దేశం వెనకబడిందంటే దానికి కారణం రైతు, ఒక దేశం ముందుకెళ్తుందంటే దానికి కారణం రైతు. म्हणजे एक देशाचा शेतकरी मागे गेला तर तो देश मागे गेला आणि एक देशाचा शेतकरी पुढे गेला तर तो शे देश पुढे गेला. అగ్రికల్చర్ అనే మాటల్లోనే కల్చర్ ఉంది आणि व्यवसाय आणि पदाल्लोనే सहाय्యం ఉంది. అగ్రికల్చర్ ह्या शब्दातच कल्चर असं आणि व्यवसाय ह्या शब्दातच सहाय्य असतं. तर मला वाटतं असा शेतकरी घडवण्याचं काम दिलीप वळसे पाटलांनी इथं जास्त केलेलं आहे. त्यामुळे सगळे शेतकरी, सगळे कुटुंब त्यांनाच मतं देतील असं मला विश्वास वाटतो. जाता जाता एक डायलॉग तुमच्यासाठी सांगतो, अतिशय तेलुगूतला आहे, एका फकीराचा रोल मी केला होता. तर फकीर वृत्ती असणारे दिलीप वळसे पाटील आज आपल्या समोर आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना उभंच राहायचं नव्हतं, पण म्हणे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी हा जिद्दच केली की त्यांना उभं राहिलंच पाहिजे, तुम्हीच उभं राहिलं पाहिजे. हे ऐकून असं वाटलं की अजून ह्यांच्यावर किती विश्वास आहे, यांनीच उभं राहिलं पाहिजे. तर मला असं वाटलं की आपण त्यांना तो विश्वास दिलाय, तो विश्वास दिलाच पाहिजे. कसं होतं की तेंडुलकरने ठरवलं की आता मी रिटायर होणार आहे, तर आपण त्याला एक सन्मानानं वर्ल्ड कप देतो की नाही, आणि वर्ल्ड कप दिल्याशिवाय राहिलो नाही. तेव्हाच सचिन तेंडुलकरला जसं आपण काय म्हणतात त्याला निवृत्ती घेतली त्यांनी समजा, तसं आपण दिलीप वळसे पाटलांना यावर्षी सगळ्यात जास्त मतदान करू आणि मग त्यांना सांगू हे पाच वर्ष तुम्ही करा, आम्ही तुम्हाला निवडून देणार आहोत. त्यांच्यातमध्ये असलेले फकीरी वृत्तीबद्दल जाता जाता एक डायलॉग सांगतो. नी నిమ్మకాయ నిజమైతే నా కొబ్బరికాయ కూడా నిజం, నీ దయ్యం నిజమైతే నా దేవుడు కూడా నిజం. म्हणजे तुमचं लिंबू खरं असेल ना ते चेटूक करणारं, तर माझा नारळ खूप खरा आहे, आणि तुमचं भूत खरं असेल ना तर माझा देव खूप खरा आहे. तर सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून माझ्या देवाला जास्तीत जास्त मतदान करायचं आहे, निवडून आणायचं आहे. वीस तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबायचं आहे आणि तुम्ही ते करून द्याल असा विश्वास वाटतो मला. धन्यवाद. जय हिंद. जय.